त्याच्यामुळे हा आंबा खूप जपावा लागतो. जसं मूल जपवतात ना तसं जपावं लागतं. कारण देठ तुटला की आंबा खराब होणार, त्याची शायनिंग जाणार, त्याला अ, डाग पडणार.
बरोबर. बरोबर. अ, साहेब अ, कोवळा आणि जून आंबा कसा ओळखायचा सांगाल का मला जरा?
कोवळा आंबा हा काढल्या कधी कधी काढते वेळी ना एका घडात न असला की कोवळा आंबा निघतो.
हां. हां.
पण ते व्यापारी लोक तसंच पेटीत टाकतात.
हां, तर हां.
पेटीत टाकल्यानंतर तो पिकल्यावर असा पिक पिकणार तर लेटच एकदम आणि पिकते वेळी एकदम असा सुकरू सुकून जाणार.
हां, हां. हां, याला कोवळा म्हणतात आणि जो जून असतो हां.
सुकून जाणार ह्याला कोवळा म्हणतात. काढणी करते वेळी काढणी करते वेळी हा असं रुंद आणि व्यवस्थित फळ काढलं की पिकून सुद्धा तो सुकणार नाही किंवा काय नाही.
हां. आणि त्याचं ओळखायचं म्हणजे ते हां.
हे देठ बघा तसं हे वरचा भाग पोर्शन बघा डिफरंट बघा.
हां.
हे निमुळत आहे हे एकदम पूर्ण रुंद झालेलं आहे.
बरोबर. बरोबर.
हे ते असं रुंद झालं पाहिजे आणि काढ आत गेला पाहिजे जून.
म्हणजे देठ त्याचा आत गेला पाहिजे, तर तो जून म्हणून समजायचा.
दुसरा म्हणजे काढते वेळी सत्तर टक्क्याच्या वरती गेला तो तो पण आंबा साकी होऊ शकतो.
हां. ओके, ठीक आहे.
म्हणून ती काढण्याची पद्धत चांगली असावी.
हो. साहेब हा जो आंबा आहे याच्यावर जो डाग पडले त्या डागाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आपण कलम मोहरली की कैरी लागली.
बरं. हां.
कैरी लागल्यानंतर परत ज्यावेळी डबल मोहर येतो डबल मोहर येतो त्याची जर व्यवस्थित काळजी घेतली नाही किंवा त्याच्यावर क- कीटकनाशके झाली नाही तर त्याच्यावर कीटक पडून जी चिकटपणा एक द्रव्य तयार होतो तो त्या कैरीवर पडतो आणि त्याच्यामुळे ही खार पडली असे म्हणतात.
हां. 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 खार पडली म्हणजे खार त्याला तर त्यामुळे तो डागी दिसतो, पण तो आतमध्ये चांगला असतो.
हा खार पडतो. हो. डागी होतो. आतमध्ये चांगला असतो आणि सगळ्यात बेटर आंबा तसा चविष्ट आणि सुंदर आंबा असतो.
चांग सगळे ओके, thank you. ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. हा जो आंब्याला डाग असतो बघा, असा पडलेला आहे हा, त्याबद्दल काय सांगाल म्हणजे कशामुळे होतो?
मग असा. आंबा काढ आंबा काढणीच्या वेळी ह्याचा डेट डेट दांडी ठेवावी लागते आणि काही का, का निष्काळजीपणाने दांडी मोडली जाते.
हां. हां. हां.
दांडी मोडली की त्याचा असा वरगळत चीक येतो आणि त्याचा डाग होतो.
बरोबर.
ते डाग चीक म्हणजे हा पूर्ण केमिकल सारखा असतो.
बरोबर. हां.
आपल्या अंगाला लागला तरी त्याची जखम होते.
बरोबर आहे.
त्यामुळे तो आंब्यांना पण तो टच होऊन डाग पड डाग पडतो.
त्याचा डाग येतो आणि हे पेटी वगैरे हां.
हे दुसरं दुसरं पर- प्रकार काय आंबे घडीत असतात आणि ते टच झालेले असतात.
बरोबर.
ते उन्हाने तिथे तेवढा तो भाग क- खराब होतो तो म्हणजे डागी होतो.
बरोबर. बरोबर, बरोबर आहे.
हे दोन कारण आहेत त्याचे.
त्यामुळे तो डाग लागतो.
डागी होतो.
आतमध्ये आंबा चांगलाच असतो.
आंबा चांगला असतो ढाणी बोलतात आणि त्या ते
हे कसं?
ओके.
वाचवायचं असेल तर मधी कैरी असताना आंब्याचं पान टाकायचं मध्ये.
आंब्याचं पान टाकायचं. Okay, thank you. आता आंबा दोन्ही आंबे सारखे आहेत, पण आपल्याला साकी त्यातला आंबा ओळखायचा असेल तर मॅडम कसा ओळखणार? काय सांगाल?
हे बघा हे आंबे सगळे सेमच दिसणार.
हां.
दिसताना तुम्हाला तुम्ही ओळखू शकत नाहीये.
ब ब बरोबर.
पण हा बघा हा हातात घेतल्यानंतर तुम्हाला कळणार आंबा कसा आहे तो साकी आणि कसा होतो.
हां. बरोबर.
तर हा असं एकदम तुम्हाला घट्ट लागणार पकडल्यावर आणि हा असा थोडासा नरम पण लागेल आणि असा दाबल्यानंतर बाउन्स पण होतो तो.
ब बरोबर. अ बरोबर आहे. म्हणजे हा आंबा साकी आहे.
एकदम हा आंबा साकी आहे.
तुम्ही दाखवू शकता का की कसा असेल निघेल तो?
हो हो दाखवूया ना.
त्यात कसा ओळखायचा आपण ओळखला हा पांढरा निघणार आंबा.
हा बघ. हा दिसताना कसं तुम्हाला व्यवस्थित चांगला दिसतोय पण कापल्यानंतर बघा त्याचा.
बघूया दाखवा मला. बरोबर. हां, असा हा साकी आंबा होय.
असा हा साकी आंबा असतो.
तो जर आणि साकी आंबा का निघतो काय सांगाल? कशामुळे होतो तो?
कधी कधी हीटने होतं, कधी जास्त कोण कोण कल्टर वापरतात त्याच्यामुळे होतं किंवा हीट जास्त झाली तर आंब्याला तसा होतो.
हां. कल्ट बरोबर. त्यामुळे हा असा खराब आंबा होतो.
खराब आंबा होतो.
Okay thank you.
आम्ही असे आंबे लोकांना देत नाही सिलेक्टेड करूनच देतो.
हां.
हे आता आमच्या पेटीमध्ये पहिल्यांदा असं भरपूर व्हायचं की ब- बरेच साकी वगैरे यायचे.
हां. हां.
पण आता तसं नाही. आता आम्ही जाग्यावरच सिलेक्टेड करून आणतो. म्हणजे कस्टमरला त्याचा त्रास होत नाही कस्टमर टिकून राहतं.
बरोबर आहे. बरोबर.
आणि कस्टमरला कळतं की बाबा खात्रीशीर आम्हाला आंबा इथे मिळणार आहे.
बरं okay. Thank you, thank you. Madam हा जो डाग पडला आंब्याला, हा डाग कशामुळे पडतो किंवा काय सांगाल त्याबद्दल लोकांना?
हा. हा आंबा खराब नाहीये.
बरोबर.
खाली हे डेट तुटतो डेट असतो ना आंब्याचा.
हा हा जो देठ आहे दिसतोय तो बरोबर.
हा. तो तुटल्यामुळे हा तो कच्चा असतो.
हा देठ आहे. हां.
आता हा मेलेला डेट आहे.
बरोबर. बरोबर.
त्याला ताकद नाहीये. जो कच्चा असतो ना तेव्हा हे बघा ओला असतो.
बरोबर. हां, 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 हां.
मग हा जर तोडला ना त्याचा चीक पडणार. चीक पडलं ना की एक असे भरपूर आंबे लावलेले असतात भरपूर प्रमाणात.
बरोबर. हां. बरोबर. ते हां, त्याच्यामुळे
ते एकामेकावर पडले की तसं होतं ते.
त्याचा डाग पडतो.
त्याचा डाग पडतो पण तो खराब नसतो.
पण तो आंबा खराब नसतो. मग ते होऊ नयेसाठी काय करायचं असतं?
हे बघा हे आता काढल्यावर आंबे असे पूर्ण असेच देठ ठेवावं लागतो.
हां. बरोबर आहे. जर देठ तुटला तर त्याचा चीक येतो आणि त्याला डाग पडतो.
देठ तुटला तर चीक पडणार. त्याच्यामुळे हा डाग पडतो. त्याच्यामुळे हा आंबा खूप जपावा लागतो. जसं मूल जपवतात ना तसं जपावं लागतं. कारण देठ तुटला की आंबा खराब होणार त्याची शायनिंग जाणार त्याला डाग पडणार बरेच असे बरेच पडतात त्याच्यामुळे कस्टमर घेत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कस्टमरला वाटतं की ते खराब आहे.
बरोबर. खराब आहे. बरोबर आहे.
हे बघा असा कोणता आंबा नाहीये की सगळ्यावर बघा देठ आहे. आता हे स्वतःहून पडणार पिकल्यानंतर स्वतःहून पडतात ते.
बरोबर आहे. हो.
हा आता पडला तर त्याचा चीक पडणार नाही तुम्हाला.
बरोबर आहे. म्हणजे डाग आंबा असला तरी तो खराब नसतो.
खराब नाहीये खराब.
फक्त देठ तुटल्यामुळे त्याच्या चिकाचा तो डाग पडतो.
डाग पडतो.
Okay thank you.
हा असा डाग पडतो. हा बघा.
बरोबर. Thank you हां.
Thank you.